आणि या गुरुनं धन्य गुरुराय झालं, दाखविली सोय. सोय दाखविण्या करण्यात लागा. पण आताच्या युगामध्ये काय झाले खरं सांगतो तुम्हाला काय, आताच्या युगामध्ये सोय दाखवाले तर सोय करायले, आपल्या स्वतःच्या सोयीसाठी लोकांची गैरसोय व्हायला. माफ करा, दुसऱ्याची सोय केल्याशिवाय तुमची सोय होणार, दुसऱ्याला सुख दिल्याशिवाय तुम्हाला सुख मिळणार, तुमच्या मनातलं अज्ञान गेल्याशिवाय तुम्हाला सृष्टी चांगली दिसणार. नीट लक्षात घ्या, मी काय आज जगाची गरज आहे महाराज, भक्तीची गरज आहे. आणि म्हणून काय म्हणाल होतं का की मानवी जीवनामध्ये प्रत्येक जीवाला दिला, प्रत्येक जीवाला एकंदरीत बारा प्रकारचं पाप लागलेलं आहे.
जय श्री राम.
प्रत्येकाला प्रत्येकाला बारा प्रकारचं पाप आहे. नीट लक्षात ठेवा. आणि त्या पापातून मुक्त करण्याची शक्ती गुरुची आहे. बारा पाप कोणत्या विश्लेषण करत बसत नाही अण्णा.
जय श्री राम.
चार पाप मनाचे आहेत, चार पाप मनाचे, चार पाप तोंडाचे आणि चार पाप शरीराचे. वा, मनाच्या पापामधून प्रत्येक माणूस हा मानसिक पाप करतो, मानसिक चोरी करतो, मंजाळपणा करतो. ते पाच चार पाप मनाचे आहेत. तोंडाचे चार पाप आहेत. निंदा करतोय लोकांची, पाप आहे. खोटं बोलतोय, पाप आहे. दारू, चिवडा, तंबाखू, चिरुट्याचे दास, पाप आहे. नीट लक्षात ठेवा. शरीराचं पाप, अखाद्य खाणं पाप आहे, हिंसा करणं पाप आहे, चोरी करणं पाप आहे, एखाद्याचा संसार बुडवणं पाप आहे, एखाद्याचा काय करणं पाप आहे. कबीरदास म्हणतात की पा शरीराचं पाप आहे ना, ते भोगल्याशिवाय जमत नाही. आणि मन गया तो जाने दे मत जाने दे शरीर, नहीं खेचे कमान तो कहाँ लगेगा तीर. की बारा प्रकारच्या पाप प्रत्येकाच्या मागे आहे आणि प्रत्येकाच्या मागे बारा पाप असल्याशिवाय आहे. म्हणून गुरुला शरण गेलं ना, गुरुची कृपा झाली ना, मग काया, वाचा आणि मन कधी आणि हे हा.
काया वाचा आणि मन.
बारा पापाचं निरसन करण्यासाठी सद्गुरूची कृपा आहे आणि सद्गुरूची कृपा होण्यासाठी या आमच्या शिवानुभव मंडपात यावं लागतंय, कीर्तन ऐकायला यावं लागतंय, घरी बसून नाही ना. का माहित का, शिवानुभव मंडपामध्ये नीट लक्षात ठेवा, तिन्ही पापाचं पार नाश होतोय महाराज. कसं होते माहिती का, आता इथे येणाऱ्या लोकांनी जर शरीरानं काही काम केलं, समजा झाडून काढलं, व्यवस्था केली, त्याचं शारीरिक पाप कमी झालं. इथं आल्यावर लोक काय काय ना एक एक तास दीड तास तर त्याला संसाराला मनाचे वेड नसते, म्हणून मन बी जरा शुद्ध होते. आणि इथं बसल्यावर निदान निंदा किती करू द्या, पण कीर्तनात बसल्यावर काय निंदा बी कमी होत्या, म्हणजे निंदा करत नाही, म्हणजे तोंडानं तर थोडं देवाचं नाव येते. आणि म्हणून यासाठीच नामसंकीर्तन लोक शिक्षणाचे उत्तम साधन, प्रपंच आणि परमार्थ गुह्य ज्ञान या माझे सांगितले. म्हणून कीर्तनाला दररोज ऐकायला यावं लागते. पुन्हा दुसरं त्याचं महत्व आहे, अन्य क्षेत्री करुती पापम वा सप्ताह सोडून बाकीच्या वर्षामधल्या दिवसामध्ये वागताना, बोलताना, हिंडताना, फिरताना, संसार करताना, कार्य करताना, कर्म करताना कळत न कळत बरेचसे पाप होतात. अन्य क्षेत्री कृती पापम या पुण्यक्षेत्री विनाशती. तुमच्या गावचं नाव सिडको नांदेड, जमली आता शिवभक्तीची जोड. फक्त बाहेर कामा का काढा, काम क्रोध भराव बाहेर काढ, तवा शुद्ध होईल तुमची नाड. त्याला म्हणतात सिडको नांदेड. लागू द्या तुम्हाला जरा येड, आणि त्याला म्हणतात सिडको नांदेड. नाहीतर आयुष्य होणार नाही तुमचं धड, त्याला म्हणतात. मानवी जीवनाचं कर्तव्यच आहे महाराज. Nothing is impossible. Tukobaraya म्हणतात, या लोकांनी भजन केलं ना, घरी बसून चांगलं भजन केलं, इथे चांगलं भजन केलं ना, त्यांचा उद्धार झाला. नीट लक्षात ठेवा. आणि मानवी जीवनाचा उद्धाराचं कार्य, तुमचं चित्त समाधान होण्याचं कार्य, घरी बसून जर चित्त समाधान होत नसेल, इथं बसून जर चित्त समाधान होत नसेल, तर तुमच्या कार्याला, भजनाला, कथेला, कीर्तनाला, टाळाला, विण्याला, पेटीला, पर पारायणाला, अन्नदानाला, कशालाच फायदा नाहीये. का नाही? जशी वासना तशी पूर्वी नारायणा म्हणून. मी नेहमी म्हणत असते, भजन करायचं ना, मनाचं परिवर्तन होत असेल तर भजन करा. आणि जिस भजन में प्रेम नहीं तो ईश्वर भजन कभी सुनता नहीं. नहीं पढ़ पढ़ कर पुराण पोथी कही भैया बयान पंडित कोई, आणि ढाई अक्षर प्रेम का बडा सो पंडित होय. ही आज काळाची गरज आहे. आणि दाखवणारे जनिते जे आहेत ना ते आमचे गुरु आहेत. Nothing is impossible. गुरुने केलेली कृपा ही जगामध्ये अशक्य कृपा आहे. गुरुच्या कृपेचा कोप या जगामध्ये कोणी तारू शकणार नाही. ईश्वराच्या कोप तारू शकतील, पण गुरुचा कोप मात्र जात.
ऐसे गुरु कृपा थोर, ऐसे गुरु कृपा थोर.
हे गुरु कृपावंत आहेत, दिनाचा उद्धार करणारे आहेत. आणि भक्तीचे एकच तत्व आहे, मी सांगणार आहे, नीट लक्षात ठेवा. त्या तत्वाने वागायचे. या जगामध्ये पहिलं तर तत्व कोणतं असेल तर भक्तीचं, शिवनामाचं तत्व आहे. त्या तत्वामध्ये तीन फायदे होतात. एक भक्तीमुळे ज्ञान, दुसरं आनंद, तिसरं सुख आणि चौथं वैराग्य मिळते. ती भक्ती कधी सोडायची नाहीये. पण भक्ती करताना एक नियम लक्षात ठेवा, नीट लक्षात. भक्ती करत असताना आता तुम्ही फार भाग्यवान आहात, कळालं का? भक्ती करताना एकाच एकाच काळाचा विचार करा. किती काळाचा? एका. काळ किती? चार, तीन काळ हो, चार कुठले आणला? काळ तीन, वर्तमान, भूत आणि भविष्य. भविष्य. वर्तमान काळात काळालाच फक्त जागा. नीट लक्षात ठेवा. ज्याचा वर्तमान काळ चांगला, वर्तमान काळा म्हणजे चालू घडी. नीट लक्षात ठेवा, मी काय म्हणालो, चलते आणखी भरती करायची नाही, एक लक्षात ठेवा, कळलं का? आता वर्तमान काळामध्ये लिहिला, ज्याच्या वर्तमान काळ चांगला त्याचा भविष्य काळ चांगला. नीट लक्षात ठेवा का? वर्तमान काळामध्ये केलेली भक्ती भूतकाळामधल्या प्रारब्धाच्या कर्माचा नाश करते. वा, वर्तमान काळात केलेली भक्ती भविष्यात सुखाची जननी असते.
वर्तमान काळ जागलेला माणूस नीट लक्षात करा, ज्याचा वर्तमान काळ चांगला त्याचे कर्म चांगले, वर्तमान काळ चांगला तो माणूस चांगला, वर्तमान काळ चांगला त्याचं भविष्य चांगलं, वर्तमान काळ चांगला त्याचा पुढचा जन्म चांगला, वर्तमान काळ ज्याचा वाईट त्याचं समजच वाईट. नीट लक्षात ठेवा, मागे सांगत बसत नाही का. कलियुगामध्ये पंचवीस गोष्टी वाढल्या तर पन्नास गोष्टी कमी झाल्यात, आता सांगत बसत नाही, बघू योगा आला तर पुन्हा. पंचवीस गोष्टी वाढल्यात, कळालं का, आणि पन्नास गोष्टी कमी झाल्यात. आता ते कमी काय काय तुम्हाला, नंबर एक कमी झाले प्रेम, भक्तीवरलं प्रेम, भावा भावामधलं प्रेम, विश्वास कमी झाला, अभिलाषाच्या काळ कमी झाली. नीट लक्षात ठेवा, हे आहे ना अश्लीलता आहे. आणि म्हणून या कलियुगामध्ये हा मार्ग दाखवणारे गुरु आहेत. म्हणून काय म्हणायचा, धन्य गुरुराय वा दाखविली सोय. गुरुने आम्हाला सोय दाखवली कोणती? या आपल्या असणाऱ्या या जीवनाची धर्मानं चालला दाखवली सोय. अनाथाची माय कृपावंत वा. अनाथ म्हणजे कोण? अनाथ म्हणजे गरीब, अनाथ म्हणजे दीन, अनाथ म्हणजे ज्याचे अर्थ आठ आहेत अनाथ या शब्दाचे. पण खरा अर्थ जर कोणता असेल गुरुच्या मते अनाथ म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये कसलंच वाईट विचार नाहीत, रिकाम आहे हृदय, त्याचा गरीब आहे, हृदयामध्ये काहीच ना, हळाळ नाही, हृदयामध्ये काहीच नाही, ते दीन ज्याच्या आहे ना त्या हृदयामध्ये नसलेल्या लोकांना अनाथ म्हणतात गुरु. धन्य गुरुराय दाखविली सोय अनाथाची माय. आणि अनाथाची माय म्हणजे ज्याच्या मनात विचार चांगले नाहीत, विचार चांगले आहेत, अशाच माणसाची कृपा म्हणतात. ज्ञानेश्वर माऊलीनं खूप भक्ती केली, समाजाचा खूप त्यांनी रोष पाकपळा, समाजाची खूप त्यांनी असणारे शोष आघात सोसले. समाजाने खूप ज्ञानेश्वर माऊलीला नव्हे प्रत्येक संताला बोलले, पण संतांनी परत शब्द त्यांना बोलला नाही. संताकडे एक शब्द आहे, शोषी जगाचे आघात तेने म्हणजे संत. बघा, किंवा बोले तैसा चाले त्याची वंदावी, किंवा जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, किंवा जे जे भेटे भूत तया मानिजे, किंवा तशाही पुढे संताची या गावी प्रेमाचा, पुन्हा जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी वा.
भगवंत
पुन्हा लिखायचे असतात संतन छोडे संत ही कौटिक मिळ्या संत चंद्रभोंगा बट्या तदु शीतलता न तंजत वा. पण आताच्या कलियुगामध्ये बाबांना सांगू कसं झाले, समधी लोक सत्संगात आलेत, कीर्तनकार बी बजाज झालेत, कीर्तन ऐकायला कमी आलेत का? कळतंय <laughs> कीर्तन आहे काय कमी नाही, जेवाय कमी नाही, पट्टी द्यायला कमी नाही, सप्त्याला कमी, कथाकाराला कमी, कशालाच कमी नाही. पण सत्संगात आल्यावर फायदा होईना झाला. याचा एक उद्देश आहे, नीट लक्षात ठेवा. देशमुखांना एक मोठं वन आहे, वनामध्ये मलयागार नावाचा चंदन आहे. चंदनाच्या मलयागार नाव चंदनाने म्हणजे ते सर्व सर्व वनच सुखी व्हायले, पण एकच लाकूड सुखी होईना झालं, एकच झाड, एक झाड सुखी व्हायला. बाकी समजे होत्यात, बाबळी होत्यात, बोरी होत्यात, काट्याचे होते, फळाचे होते, समजेच होते, पण एकच होईना झाले. आणि ती बी कुठे आहे माहिती का? या चंदनाच्या झाडाला लागूनच आहे ते झाड. त्याला काय म्हणतात माहिती आहे की काय म्हणतात ना? त्याला म्हणतात वेळू. आणि वेळू आहे ना, वेळू वरून कडक आणि आतून
पोकळ
आतून कसला ते आताचे समदे हे भक्त आहेत ना, वरून कडक इस्त्री हे पट्टे, गळ्यात रुद्राक्षाची माळ, बेल, उत्तम कपडे पहिनाय, वा उत्तम कपडे पहिनाय, पान सुपारी खाय, एक नाम शिव बिना बांधा यमपुरे नेही जाय. अरे या तुमच्या या नामाला महत्व नाहीये. येळूचं झाड आतून पोकळ आहे, वरून कडक आहे, चंदनाच्या झाडाजवळ आहे. सत्संगामध्ये आलेला माणूस जर आतून जर भक्तीमध्ये पोकळ असेल, मनामधली जर वासना जर बदलली नसेल, हजार वर्ष तपश्चर्या करून सत्संगामध्ये राहून फायदा नाही. एकदा नारद मुनीची आंतरिक भावना बदलली. नारद मुनीच्या गळ्यामध्ये वीणा आहे, मुखामध्ये नारायण नारायण शब्द आहे, गंगेमध्ये कमरे एवढ्या पाण्यात उभारलेत. समजा दोन्ही प्रक्रिया चालू आहेत. झालंय काय, पाण्याकडे बघायला लागलेत, पाण्यामध्ये मासोळीचा संसार दिसलाय. ते म्हणायला लागले चलचलाला संसार आहे, आम्हाला का नको. मनाने अवस्था बदलली, चित्तामध्ये उतरलं, चित्तामध्ये तसा विचार झाला आणि मग ब्रह्मदेव त्रिलोक्य शोधी थट्टेने हरली बुद्धी, केली नारदाची नारदी. साठ हजार लेकर झाले आजी. किती लेकर झाले? नीट लक्षात ठेवा, मी काय म्हणायला लागलो. परमार्थाचं बीज ज्ञानेश्वर माऊली म्हणायला लागले, त्या विश्वावकरा देवीमध्ये त्यांनी मागण्या केली. ते म्हणायला लागले माझं एकच आहे विश्वात्मक देवी, माझी एक किमया आहे आणि ते माझं वाक्य तुम्ही पूर्ण केलं तर माझ्या जन्माचा उद्धार झाला म्हणायला लागले. काय वाक्य आहे? दुरितांचे तिमिर जाओ. वा, त्याने म्हणायला लागले वाईट लोकांचे वाईट विचार बघा, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाव. पण ऐकना झाले लोक. पुन्हा ज्ञानेश्वर माऊली म्हणायला लागले, ते सांगून बी ऐकणार ना, मग पुढे म्हणायला लागले, जो जे वांचील वा नीट वागले तर बरं आहे, आणि नीट वागणार झालं तर जो जे वांचील, जशी जशी इच्छा आहे ना तसंच होऊ द्या देवा म्हणायला लागले. बघा मग नीट वाग, लक्षात ठेवा. मन्मथ माऊली सुद्धा प्रसादात तेच म्हणायला लागले, जे दुष्ट दुर्जना मंगळ त्यांचे होत निर्मळ, कळी काळ सकळ. वा रिमेंबर दिस, लक्षात ठेवा. भक्ती करा, चांगल्या दृष्टीने बघा. भक्ती करा, विचार चांगले ठेवा. भक्ती करा, वासना बदला. जशी वासना तशी पूर्वी नारायणा. आणि तेच म्हणायला लागले, हे तीन अनाथ आहेत ना, अनाथाची मायच कृपावंत आहे, ते म्हणजे गुरु. तिथं आई आहे पण कृपा बी करतात. ज्याला कृपा करता येते ना त्याला संत म्हणतात. कृपा करता येत ना, या जगामध्ये कृपा करणारे दोनच लोक आहेत, एक देव आणि संत. आणि तिसरी सध्याची एक आई पहिलं होती, आता आई कृपा करणार झाले, आता करणार झाले. कारण आईला बी एखाद्या वेळेस दोन तीन लेकर असले तर आई बी समता विषमता करायला, तिला आई तर म्हणा खय. म्हणून लक्षात ठेवा.
जय श्री राम.
आणि हे उपदेश करणारे ते दोनच लोक आहेत. मग संत लक्ष महादेव प्रभू म्हणायला लागले, अशा गुरुचं काय वर्णन करावं, दुसऱ्या त्यांना म्हणतात.
जय श्री राम.
नेत्राबाजी भरिले आनंद, नेत्राबाजी भरिले अंजना.